निमित्त नागठाणकरांचं परंपरेचं एक आदर्श मैदान, पश्चिम घाटावर एक नामांकित मैदान म्हणून ज्या मैदानाकडे अखंड महाराष्ट्र पाहतो, असं रामरथोत्सवानिमित्त आयोजित झालेल्या भव्य आणि दिव्य मैदानाचा या ठिकाणी या मैदानामध्ये एकूण एकोणचाळीस गट झाले, सात सेमी झाले आणि सुंदर असा सात गाड्यांच्या मध्ये फायनल फेरा झाला. ज्या मैदानामध्ये सुंदर असं निशाणी पंच म्हणून ज्यांनी काम केलं ते आमचे सहकारी सोमनाथ जगदाय पेडगाव, त्याचबरोबर निवेदक म्हणून सुंदर काम केलं किरण दिसे रिसवड, श्रीमंत निकम जाम आणि नंबर टेकर म्हणून ज्यांनी काम केलं नंदकुमार धुमाळ आणि रायटर म्हणून ज्यांनी काम केलं विकी साळुंके, या सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि पंचाने दिलेल्या निकालानुसार या ठिकाणी निकाल जाहीर करतो. आजच्या मैदानामध्ये सातव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक दोन वरून पाहिलेली गाडी शिवश्री तेज मोबाईल सातारा या गाडीचा सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली श्री तेज मोबाईल सातारा या नावावरती गाडी पळाली. सुरेश तात्या फौजी साई फौजी निगडे याचा सलग पाच मैदानातील गुलालाचा मानकरी व्हाईट गोल्ड सोन्या आणि त्याच्या विरोधात पाहिला सचिन ढोकळे कडेलोण, कडेलोणकरांचं वादळ. सुंदर अशी गाडी पळाली सोन्या आणि वादळची गाडी. सुंदर अशी गाडी आणि जितू ड्रायव्हर नागठाणकरांनी ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी.
पश्चिम घाटावर एक नामांकित मैदान नागठाणकरांचं रामरथोत्सव निमित्त आयोजित मैदानातील आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक पाच वरून आलेली गाडी श्री स्वामी श्री स्वामी समर्थ देगाव निरा या गाडीचा सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली श्री स्वामी समर्थ देगाव निराकरांची गाडी आयाज भैया सय्यद निरा सगळा पक्या सोन्याकडे देगाव देगावकरांचा घरचा असा एकाची दोन वासरं पाहिले संग्राम आणि सम्राट. सुंदर अशी गाडी पाहिली संग्राम आणि सम्राटची गाडी. सुंदर अशी गाडी आणली दशरथ ड्रायव्हर तासगावकरांनी त्याच्या मैदानातील सहा नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी रामरथोत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी ज्या मालकाचा घरचा साथ पळाला तास क्रमांक तीन वरून पाहिली गाडी लक्ष्मी माता जीवन ड्रायव्हर या गाडीचा पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हरना निरामकरांचा घरचा साथ पाहिला गाडीला पारा पक्षा आणि उजवीला पारा बल्ले. सुंदर अशी गाडी पाहिले बल्ले आणि पक्षाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि अनिल ड्रायव्हर निनामकरांनी त्याच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी.
भव्य आणि दिव्य मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून पाहिली गाडी भरणा प्रसन्न प्रथमेश रोकडे सासपडे या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिले भैया प्रसन्न प्रथमेश रोकडे सासपडे यांची सुंदर गाडी पाहिले. सरपंच अमोलदादा शिळीमकर, सचिनदादा शिळीमकर तांबडदेव यांचा तसे अनिकेत भैया काळे मिर्झापूर सासपुरे यांचा आमदार पाहिला आणि त्याच्या विरोधात डावीला पाहिला अमोल माने नरसिंहपूर नरसिंहपूरकरांचा अंजीर. सुंदर अशी गाडी पाहिली आमदार अंजीरची गाडी. सुंदर गाडी आणि बबली नगर किल्ले मच्छिंद्र गडकरांनी त्याच्या मैदानातील चार नंबरचे मानकरी.
आजच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी राम रथोत्सवाने आयोजित भव्य आणि दिव्य नागठाणकरांच्या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वर पाहिली गाडी भोसले कृषी उद्योग समूह विरवडे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भोसले कृषी उद्योग समाज विरवडे विरवडेकरांचा गाडीला पाहिला व्हाईट गोल्ड शंभू आणि त्याच्या जोडीला पाहिला श्रीकन्या प्रमोशन फुले बंबटवाडीकरांचा पक्ष. सुंदर अशी गाडी पाहिली शंभू आणि पक्षाची गाडी. सुंदर गाडी आणि मामा ड्रायव्हर विरवडेकरांनी ते आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी.
आजच्या या भव्य आणि दिव्य मैदानामध्ये दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली. कारण मैदान नागठाणकरांचं नियोजन आहे राम रथोत्सवानिमित्तच परंपरेचं मैदान, ज्या मैदानाला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस वर्षाची परंपरा आहे, त्या मैदानातील फायनल मध्ये दोन गाड्यांच्या मध्ये अटी आणि तटीची लढत झाली आणि द्वितीय क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक सात करून पाहिली गाडी प्रशांत ड्रायव्हर चिंचरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली भोजीला पारा ओरिजिनल पब्लिकचा पिता अक्षय शिवाजी मोरे गोडली सातारा राजू माने वाटेगाव याचा राजधानी एक्सप्रेस बलवा आणि त्याच्या जोडीला पाहिला नंदिनी संजय कराळे गोट्या प्रधान माऊलीकरांचं काळीच लारा. सुंदर अशी गाडी पाहिली बलवानी राणाची गाडी. सुंदर गाड्यांनी प्रशांत ड्रायव्हरनी ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी.
आणि राम रथोत्सवानिमित्त आयोजित भव्य आणि दिव्य मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी रोख रुपये पंच्याहत्तर हजारचे मानकरी तास क्रमांक सहा वर पाहिली गाडी लक्ष्मी माता प्रसन्न जीवन ड्रायव्हरला दिनेश शेटगाव उरणपोरी आणि सत्कार बार सुरू बाळासाहेब माने गर्णिकी, बाबूशेठ माने गर्णिकी आणि एमजे ज्वेलर्स म्हैसूर यांचा राजा याच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.
सुंदर अशी गाडी पाहिली डावीला पाहिला बाबूशेठ माने गर्णिकी, बाळूशेठ माने गर्णिकी, एमजे ज्वेलर्स म्हैसूर याचा हिंद केसरी मानकरी असताना राजा आणि त्याच्या वेळेला पाहिला जीवन अप्पानीला दिनेश शेटगाव उरणपोरी हा सत्कार वारसूर याचा सुंदर सुंदर गाडी पाहिली राजाने सुंदरची गाडी. सुंदर गाडी आणि अर्जुन ड्रायव्हरने आजच्या मैदानातील एक नंबरचे मानकरी.